नमस्कार मंडळी, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने तेलाचं मोहन न घालता आज आपण तुपाचं मोहन घालून अतिशय खुसखुशीत अशी दाळबाटी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर इथे मी कढई गरम करत ठेवली. कढई चांगली गरम होऊ द्यायची. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तेल घालायचे. तेलही चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर मोहरी घालायची. मोहरी चांगली फुटली की त्यानंतर जिरे घालायचे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्यानंतर बारीक चिरलेले दोन मध्यम आकाराचे कांदे घालायचे आणि याला आपल्याला लालसर रंगावरती परतून घ्यायचं आहे. कांदा लवकर परतण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मिठामुळे कांदा लवकर परततो.
तर इथे कांदा लाल झालाय. आता यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची दोन चमचे. हे पण कांद्यासोबत परतून घ्यायचं म्हणजे त्याचा उग्र वास जातो. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल कांदा छान लाल झालाय, आलं लसूण पेस्ट पण परतली. आता यामध्ये मोठ्या आकाराचं एक टोमॅटो घालायचं, ते पण आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. टोमॅटो छान परतले. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे. तर इथे लाल तिखट घालते एक चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. सांबर मसाला घालायचा दोन चमचे आणि याला हलकंसं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा एक चमचा.
आणि आता यामध्ये मसाले करपू नाहीत यासाठी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं. आणि याला थोडा वेळ म्हणजे दोन मिनटं असंच फ्राय करत ठेवायचं. तर तुम्हीच बघा किती छान तेल सुटलंय, म्हणजे इथे मसाला आपला छान फ्राय झालाय. आता यामध्ये आपल्याला घोटवलेली डाळ घालायची. आणि बट्टीसाठी ना आपण जेव्हा डाळ बट्टी बनवतो ना त्या बट्टीसाठी ना वरण हे जास्तच लागतं, त्यामुळे आपल्याला वरण जास्त करायचे. तर आता मी यामध्ये अजून पाणी घालणार आहे, पण पाणी घालताना आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी घालू.
हलवून बघायचं पाण्याची किती गरज वाटते. तर आता हे कडल्यानंतर परत दाटसर होतं, त्यामुळे मी अजून यामध्ये थोडंसं पाणी घालते. आणि बट्टीसाठी ना पातळ वरण जेवढं असेल ना तेवढं चांगलं. बस. तर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण कांदा परतत असताना मीठ घातलंय, त्यामुळे यामध्ये आता थोडं कमी घालायचं. आणि बट्टीमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना जपून घालायचं. आता हे आपण शिजत ठेवूया, म्हणजे कड कडून देऊया. आता हे वरण आपण दुसऱ्या गॅसवरती कडत ठेवतोय. आणि बट्टीसाठी मी इथे तूप घेतलंय. तर बऱ्याचदा मी तेल घालते, पण आज तूप घालून बघते, बट्टी छान होईलच. कारण आपण करंजी करत असताना, शंकरपाळे करत असताना तुपाचं मोहन घालतो, त्यामुळे खुसखुशीत अशी शंकरपाळी आणि करंजी होती. तर म्हटलं आता बघूया.
बट्टीलाही तुपाचं मोहन घालून बघते आणि बट्टी जर चांगली झाली तर मग तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. तर इथे मी चार वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि दीड वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे जर रवा जाड असेल तर मिक्सरला बारीक करून घ्या. तर यामध्ये मीठ घालायचं, जसं आपण पुरीला मीठ घालतो तसं. चपातीला कमी असतं पण पुरीला आपण जास्त मीठ घालतो आणि बट्टीला पण तसंच जास्त मीठ घालायचं, म्हणजे नुसती बट्टी खायला पण छान लागते. मिक्स करूया. आता यामध्ये एक चमचा ओवा आणि पांढरे तीळ घालायचे दोन चमचे, पण माझ्याकडे खरं सांगू का तर दोन्हीही नव्हतं आणि मी ही बट्टी अचानकच करायला घेतली होती, तर तुम्ही आवर्जून घाला. तर तूप घेतलं आहे, त्याला मस्त असं कडकडीत गरम केलं आहे आणि ते पिठावर घालून चमच्याने सुरुवातीला आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर हाताला चटका बसेल. मिक्स झालं, थंड झाल्यानंतर हाताने चांगलं आपल्याला हे तुपाचं मोहन कोरड्या पिठाला लागेल असं चोळून घ्यायचं. तर आता इथे मी अगदी आपला छोटा चमचा असतो ना त्याने पाऊण चमचा खाण्याचा सोडा घालते. तर इथे मिक्स झालं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी थोडं थोडं घालत मळून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला पुरीच्या पिठासारखं मळून घ्यायचं आहे. तर पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये तुम्हाला जर हळद आवडत असेल, पिवळा कलर बट्टीचा, तर तुम्ही यामध्ये हळद पण घालू शकता.
तर आता हे पीठ आपल्याला पाच मिनिटासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत इडली पात्रामध्ये आपल्याला पाणी गरम करत ठेवायचं आहे, म्हणजे उकळी आली पाहिजे पाण्याला. आणि हे आपण इडली पात्रामध्येच ही बाटी पाण्यात न शिजवता आपण वाफून घेणार आहोत. तर मधली प्लेट काढून एक नंबरची आणि तीन नंबरची प्लेट लावायची. तर मंडळी, मी मसाला बिझनेस चालू केला आहे. जर तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल किंवा तुमच्या कोणी ओळखीचे मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईक असतील त्यांना जर मसाला लागत असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सॲपला हाय करा. तर आता इथे आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला हे पहा असं पुरण जसं भरतो तशी वाटी बनवायची आणि मोदक करतो ना तसंच आतमध्ये पोकळ ठेवायचे, म्हणजे मोकळं सोडायचे आणि वरतून अलगद ह्यानी काठ एकत्र आणून जुळून घ्यायचेत आणि हलकंसं आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. असेच मी सर्व गोळे करून घेते. तर इथे सहा गोळे करून घेतलेत आणि आता आपल्याला प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे आणि जे आपण जुळून घेतलेली बाजू आहे तर ती खाली करायची आणि चपटी प्लेन बाजू वरती करायची, म्हणजे हे गोळे छान असे मस्त फुगतात आणि आतपर्यंत वाफवले जातात. तर पाण्याला उकळी आली आणि आता यामध्ये आपल्याला प एक नंबरची प्लेट ठेवायची. तर हे पाणी उकळत असताना आपल्याला यामध्ये चिंच किंवा लिंबू घालायचं, म्हणजे भांडं काळं पडत नाही. कारण मागच्या वेळी मी विसरले होते तर माझं भांडं खूप काळं पडलं आहे. तर आता याला आपल्याला मध्यम गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं आहे आणि एका चाकूने पाहायचं, चाकू खुपसून बघायचा, त्याला जर पीठ चिटकलं नाही तर गॅस बंद करून थंड केल्यानंतर हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि जर चिटकलं तर अजून पाच मिनटं असंच आपल्याला मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मस्त वाफवलेत, तर पहा मस्त फुगलेत पण. तर याला मी काढून घेऊन परत दुसरे असेच याच पद्धतीने वाफवून घेते. तर तीनच गोळे राहिले होते, त्यासाठी मी एकच प्लेट लावते.
तर फोन आला होता त्यामुळे व्हिडिओ स्किप झाला होता. तर हे मी काढून घेतलेत गोळे आणि आता याला आपल्याला थंड झाल्यानंतर आपल्या आवडीनुसार आपण त्याला कट करू शकतो. तर इथे मी जो छोटा गोळा आहे ना तर त्याला मी चारच भाग करणार आहे, एका गोळ्याचे चार भाग. आणि जर मोठा असेल तर त्याचे पाच किंवा सहा करून घेते, म्हणजे बाटी तळताना आतमध्ये कच्ची राहत नाही किंवा चुरताना पण व्यवस्थित चुरते. तर मी ही बाटी तेलात न तळता तुपामध्ये तळणार आहे. तुम्हाला तेलात तळायची असेल तर तुम्ही तळू शकता. तर कढईमध्ये आता कढई गरम करून घ्यायची, त्यानंतर त्यामध्ये तूप घालायचं. तूप आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती ह्या बाट्या तळून घ्यायच्यात. तेल किंवा तूप तापलेलं कसं ओळखायचं तर थोडंसं पीठ आपल्याला यामध्ये घालून बघायचं आणि ते जर चांगलं लवकर फुगून वरती आलं की समजायचं तूप तापलंय किंवा तेल तापलंय. त्यानंतर आपल्याला यामध्ये बट्ट्या सोडायच्यात. थोडं पीठ टाकलेलं फुगून वरती आलं याचा अर्थ तूप मस्त कडकडीत गरम झालंय. आता बट्टी सोडून घेते आणि मीडियम गॅसवरती तळून घेते. तर आपण बाटीसोबत जे डाळ केली म्हणजे वरण केलं आहे ना त्यामध्ये चिंच आणि गूळ घालायला मी तुम्हाला सांगायला विसरले होते. तर चिंच भिजत घातली आणि त्याचं पाणी त्या वरणामध्ये घातलं आहे आणि थोडासा गुळाचा खडा घातला आहे.
तर खूप जाड कढई होती, त्यामध्ये खूप वेळ लागत होता, त्यामुळे मी इथे कढई बदलली. तर पाहू शकता किती मस्त असा रंग आलाय. खूप मस्त छान आणि अतिशय खुसखुशीत अशी आपली बाटी तयार झाली. काढून घेऊया. तुम्हाला यापेक्षा अजून लाल कलरवरती तळायची असेल तर तळू शकता. दुसरी तळून घेऊया. आता बाकी सर्व बाटी मी तळून घेते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते किती खुसखुशीत झाली. तर आता मी बाटी तळून घेते आणि नंतर दाखवते. तोपर्यंत मी बाटीसोबत खाण्यासाठी दुसऱ्या गॅसवरती ठेचा बनवते. तर मध्यम तिखट असतात त्या मिरच्या घेतल्यात. कढईमध्ये तेल घातले आणि त्यामध्ये ह्या मिरच्या हलक्याशा कलरवरती भाजून घेते. खूप भाजायच्या नाही, ह्या अशा पद्धतीने भाजून घ्यायच्या. आता यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा, मीठ घालायचं, भाजलेले शेंगदाणे घालायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथे आपली बाटी तळून झाली आणि पाहू शकता एकसारखी तळली, फुगली पण एकदम एकसारखी आणि अतिशय खुसखुशीत झाली, बघू शकता. तर ही बाटी मी तुम्हाला एका डिशमध्ये कुस्करून दाखवते. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. हा मस्त झाली. आजचा ब्लॉग इथेच संपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.